नमस्कार मित्रांनो, आपण आज घेऊन आलेलो आहे tradesman Bharti दोन हजार पंचवीस. बी एस एफमध्ये जे tradesman भरती दोन हजार पंचवीस निघालेली आहे मित्रांनो, याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आज. आणि तुम्ही कशी पुरेपूर्ण तयारी बी एस एफ ट्रेडसमॅन दोन हजार पंचवीसची करू शकता व तुम्ही कोणत्या पद्धतीने ट्रेड्समॅनमध्ये भरती होऊ शकता व तुम्हाला प्लस पॉईंट काय आहे ट्रेड्समॅन भरतीचा किंवा जी ट्रेड्समॅनची भरती होती यामध्ये तुम्ही कसे प्लस राहता आणि तुमचं कसं कॉम्पिटिशन कमी आहे याच्याविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. आणि मित्रांनो, ट्रेड्समॅनमध्ये भरती होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात, कारण की या भरतीवर जास्त मुलांची नजर नसते. जास्त मुलांची नजर ही एस एस सी जी डीवर असते आणि सध्याच्या घडीला तीही भरती चालू आहे, तर जास्त तिकडे फोकस करत आहे. त्यामुळे तुम्ही एक चुपके से इधर से निकल जाओ असं म्हणलं जाईल की चोरून आपलं मस्तपैकी तयारी करा आणि ट्रेड्समॅनमध्ये भरती होऊन जा. मित्रांनो, ट्रेड्समॅनमध्ये जे काही पदं असतात, आता भरपूर असे पदं आहेत की तिथे फक्त अनुभव सर्टिफिकेटवालेच मुलं मुलांना मागवलेले जातात. जसं की तुम्ही काही काही ठिकाणी मी असं बघितलेलं आहे, ट्रेड्समॅन भरती मीही मारलेले आहे. तुम्हाला माझा थोडा परिचय देतो आहे की मी सध्या एस एस सी जी डीमध्ये कार्यरत आहे, एस एस बीमध्ये. तर मित्रांनो, मला सर्व भरत्यांचा अनुभव आहे की ट्रेड्समॅन भरती, आर्मी भरती, पोलीस भरती, सर्व भरत्या मी मारून शेवटच्या दोन हजार तेवीसमध्ये मी इथे जॉईन झालेलो आहे. तर मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करतो. हे चॅनल मी त्या त्यामुळेच काढलेले आहे की आपल्या महाराष्ट्रातले जितके बी मुलं आहेत तितक्यांना योग्य माहिती मिळत राहावी. तुम्हालाही ट्रेड्समॅनची तयारी करत राहा करायची असेल तर सोबत जोडून जा व तुम्हाला कोणतेही डाऊट असेल तर तुम्ही शंभर टक्के विचारा. टेली मी तुम्हाला या भरतीची जी संपूर्ण जाहिरात आहे, जी ओरिजिनल जाहिरात आहे, ती माझ्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जाहिरात बघा. तुम्ही भरपूर यूट्यूब चॅनलवर आतापर्यंत जाहिरात बघू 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 थकून गेली असेल, त्यामुळे मी जाहिरातीविषयी तुम्हाला जास्त सांगत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की जाहिरातीचा एक डिटेल व्हिडिओ बनवावं की याच्यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे, कोणत्या ट्रेडला किती जागा आहे, तर याची जर तुम्हाला माहिती लागत असेल तर तेही सांगा कमेंटमध्ये, मी जरूर त्याचा व्हिडिओ बनवेल. परंतु मित्रांनो, मी याची संपूर्ण जाहिरात ही टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे, तुम्हाला दिसत आहे टेलिग्राम चॅनल, इथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हालाही ट्रेडमॅन भरतीची तयारी करत असेल तर सोबत जुळा व माझ्यासोबत ट्रेड्समॅनची तयारी करा. मी तुम्हाला योग्य टायमामध्ये योग्य माहिती देत राहील व स्टडी मटेरियलही देत राहील टेलिग्राम चॅनलवर. तर चला सुरुवात करूया. सर्वात पहिलं ते येतं मित्रांनो, इथं कॉम्पिटिशन कसं काय कमी आहे, सर्वात प्रश्न हा येतो मोठा. तर मित्रांनो, ट्रेड्समॅन भरतीमध्ये विशेष म्हणजे कॉम्पिटिशन कमी असण्याचं कारण सर्वात मोठं, तिथे डिवाईड होऊन जातात मुलं. हे एकाच पोस्टसाठी एकाच ठिकाणी येत नाही. जसं की आता तुम्ही बघा, ट्रेड्समध्ये अनेक प्रकारचे ट्रेड्स असतात, त्यामध्ये एकाच मुलाला एकच फॉर्म भरता येतो एका ट्रेडमध्ये. तर होतं काय की इथं काही ट्रेडमध्ये कॉम्पिटिशन कुठे कमी असते, जिथे ट्रेड्समॅन भरतीसाठी अनुभव सर्टिफिकेट मागितलेलं आहे व जिथे अनुभव सर्टिफिकेट मागितलेलं नाही तिथे कॉम्पिटिशन खूप कमी असतं. तर मित्रांनो, अनुभव सर्टिफिकेट हे दोन ते तीनच ट्रेडसाठी मागितलेलं नाही, बाकीचे सर्व ट्रेडसाठी अनुभव सर्टिफिकेट मागितलेले आहे. तुम्ही जाहिरात वाचून घ्या, तुम्हाला जाहिरातीचा पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवेल.
जर तुमच्याकडे अनुभव सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही जे दोन ते तीन ट्रेड आहे त्यामध्ये त्याचीच तयारी करा. परंतु मित्रांनो, सर्वात मोठी गोष्ट आहे ती ट्रेड टेस्ट. ही एकमेव अशी गोष्ट आहे ट्रेड टेस्ट, याच्यामध्ये जास्ती चान्सेस आहे मुलं बाहेर काढण्याचा. व काही काही ठिकाणी असं होतं ट्रेडमॅन भरतीमध्ये की ट्रेड टेस्ट मधलं एकदम वीक होऊन जाते, कोणताच मुलगा बाहेर निघत नाही, सर्व मुलं पास होतात. मित्रांनो, ट्रेड्समॅन भरतीमध्ये तुम्हाला दहावी लेवलचे प्रश्न विचारले जातात. तो एकदम खूप सोपा पेपर असतो. मी बी एस एफ ट्रेडमॅन दोन हजार अठराचा पेपर दिलेला आहे, जी गुजरातला भरती झाली होती. मतलब खूप सर्व काही गुजरातमध्ये जे ग्राउंड झालं होतं ते बढिया ग्राउंड झालं होतं. त्यामध्ये तुम्हाला रनिंग सगळं काही कॉम्प्रोमाइज करून चालली होती, बी एस एफनं भरती घेतली होती. तर त्यामुळे सांगतो मी तुम्हाला की तुम्ही ट्रेडची तयारी करा चांगली. तुम्ही ज्या ट्रेडमध्ये फॉर्म भरताय त्या ट्रेडविषयी सर्व संपूर्ण माहिती मिळवा. ट्रेडचे क्वेश्चन तर तसे खूप कमी विचारले जातात, परंतु जे शंभर मार्काचा पेपर आहे तुमचा, जो जी डीचा पेपर आहे, सेम पेपर असतो मित्रांनो. फक्त इथे सगळ्यात मोठा प्लस पॉईंट असतो की तुमचा ओ एम आर शीटवर पेपर होतो, म्हणजे ऑनलाईन पेपर होत नाही. मित्रांनो, ऑनलाईन पेपर झाल्यामुळं जितक्या बी शिफ्ट आहे, शिफ्ट वाईज पेपर झाल्यामुळे खूप असं होऊन जातं, शिफ्ट वाईज पेपर झाल्यामुळे भरपूर मुलांचा तोटा होऊन जातो व काही मुलांचा फायदा होऊन जातो. त्यामुळे इथे ओ एम आर शीटवर पेपर आहे, एका दिवशी एकच पेपर होणार आहे. त्यामुळे एक गोष्ट सांगतो तुम्हाला की तुमचा सर्वांचा ज्याचा खरा ओरिजिनल अभ्यास आहे तोच मित्र पास होणार आहे. आणि ट्रेडमॅन भरतीमध्ये मी हेही बघितलेलं आहे, जेव्हा बेंचवर बसलेले असतात मुलं एक दुसऱ्याचं बघून सुद्धा लिहितात. जर तुमच्या हुशार मुलं जर एकामागे एक आले तुम्ही, तुमचा तिथंही फायदा होऊ शकतो. मित्रांनो, फॉर्म भरताना असं बघू नका की कशामध्ये जास्त व्हॅकन्सीज आहे. व्हॅकन्सीजवर सगळं काही अवलंबून राहत नाही, एका व्हॅकन्सीजवर सुद्धा माणूस लागू शकतं. कारण की इथं सगळ्यात मोठा प्लस पॉईंट येतो मित्रांनो की इथं स्टेट वाईज कट ऑफ लागतात. म्हणजे एका स्टेटला जेवढ्या जागा असतील त्या स्टेटचे मुले तिथेच लढू शकतात. बाकीच्या भरत्यांमध्ये कसं असतं की ऑल इंडिया मेरिट लागले ना, त्यामध्ये खूप प्रॉब्लेम होऊन जातो. भरपूर दुसऱ्या राज्याचे मुलं हुशार असतात, ते आपल्या आपला तिथे मतलब आपलं कॉम्पिटिशन खूप जास्त मोठं करून टाकतात. त्यामुळे जे स्टेट वाईज कट ऑफ आहे, तुमच्या स्टेटचे मुलंच तुमच्यासोबत कॉम्पिटेटिव्ह आहे. तर त्यामुळे मित्रांनो तुम्ही जागा न घेऊ नका, फक्त तुम्ही एकदा अनुभव सर्टिफिकेट मिळत असेल कुठून तर मिळवा. आणि मित्रांनो, तुम्हाला स्टडी मटेरियल लागत असेल तर ते मला सांगा, कोणत्या ट्रेडचं लागतं ते मी तुम्हाला जरूर अवेलेबल करून देईन. आणि बी एस एफ ट्रेडमॅनविषयी अजून मी माहिती घेऊन येणार आहे तुमच्यासाठी, चॅनलसोबत जुळून जा. तुम्ही ट्रेड्समॅन भरतीची तयारी करताय, याच्यासोबत तुमची एस एस सी जी डीची सुद्धा तयारी होऊ राहिली. त्यामुळे तुम्हाला सांगतो की तुम्ही असं समजू नका की आपण ट्रेड्समॅन भरतीमध्ये तयारी करतो तर एस एस सी जी डीची तयारी आपली होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, एस एस सी जी डीपेक्षा ट्रेडमॅनमध्ये तुम्ही भरती झाला तर एक तर पेमेंटचा फरक पडत नाही. भरपूर मुलांचं मिथ्या असतं की सर पेमेंटचा फरक पडतो का, पेमेंटचा फरक पडत नाही. व्हॅल्यू बिन दोघाला सारखंच असतं, सेम असतं. फक्त ट्रेडमॅनचा विषय असा असतो की तो त्याच्या ट्रेडचंच काम करतो. जसं की कुक, बार्बर, वॉटर कॅरियर हे सर्व त्यांचा स्पेशल ट्रेड असतो, त्याचं काम करतात. आणि बाकीचे जी डीचा माणूस आहे जनरल ड्युटी, याला सर्व कामं करावं लागतात. कधी कधी ट्रेडच्या माणसांची कमतरता भासत असेल तर जो जी डीचा माणूस आहे तो ट्रेडमॅनचं काम करतो. मित्रांनो, अशी अनेक माहिती आहे मी तुम्हाला यूट्यूबद्वारे देत असतो. अशा माहितीसाठी चॅनलला फॉलो करा व तुमच्या फ्रेंडलाही जोडण्याचा प्रयत्न करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कशावर हवा त्याची एकदा मला एक कमेंट करून द्या, मी जरूर तुम्हाला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन.